नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर महायुती सरकारने आपल्या जाहीरनाम्यामध्ये सोयाबीनला सहा हजार रुपये भाव देणार असं जाहीर केलं होतं. तर शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी होती की शेतकरी बांधवांच्या जे सोयाबीन आहे तर त्या सोयाबीनला महायुती सरकार निवडून आल्यानंतर सहा हजार रुपये भाव देईल असं त्यांनी वादा केला होता आपल्या जाहीरनाम्यामध्ये. तर मग आता हे भाजप सरकार तर सत्तेवरती आलेलं आहे, परंतु हे भाजप सरकार आपल्या शेतकरी बांधवांच्या सोयाबीनला सहा हजार रुपये भाव कशा पद्धतीने देणार आहे याबद्दल सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर या युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जर महायुती सरकारचा निवडणुकीपूर्वीचा जर जाहीरनामा वाचला तर त्या जाहीरनाम्यामध्ये दोन गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत किंवा दोन गोष्टी दाखवलेल्या आहेत मुख्य गोष्टी. तर त्यामध्ये पहिली जी गोष्ट आहे किंवा पहिला जो वादा आहे तर तो म्हणजे एम एस पीवर वीस टक्के अनुदान. म्हणजे महायुती सरकारने जाहीरनाम्यामध्ये एम एस पीवरती आम्ही वीस टक्के अनुदान देऊ असं सांगितलेलं आहे. आणि दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे शेतकऱ्यांच्या सोयाबीनला सहा हजार रुपये भाव देऊ. तर मित्रांनो, आता एम एस पीवरती जे वीस टक्के अनुदान असं वाक्य त्यांनी सांगितलेलं आहे किंवा आपल्या जाहीरनाम्यामध्ये दिलेलं आहे, तर त्याचा अर्थ असा होतो की प्रत्येक असं पीक जे शेत शेतकरी बांधव पिकवतो किंवा प्रत्येक असं पीक ज्याचा एम एस ज्याची एम एस पी ठरवलेली आहे, म्हणजे सरकारकडनं एम एस पी ठरवली जाते, तर प्रत्येक असं पीक ज्याच्यावरती एम एस पी ठरवली जाते तर अशा प्रत्येक पिकाला सरकार एम एस पी वरती वीस टक्के अनुदान देईल किंवा वीस टक्के शेतकरी बांधवांना नफा देईल असं त्याचा अर्थ. एम एस पी वरती वीस टक्के अनुदान देईल असं सरकारचं वाक्य असेल किंवा अशी सरकारची धोरणं असेल, म्हणजे सरकार ज्या ज्या पिकांची खरेदी करतं, कापूस असेल, सोयाबीन असेल, असे अनेक पदार्थ आहे, अनेक पिके आहेत की जे सरकार खरेदी करत असतं आणि मग सरकारने केलेल्या खरेदीवरती वीस टक्के एम एस पी एम एस पीवरती वीस टक्के अनुदान आपल्या शेतकरी बांधवांना देईल असाही अर्थ महायुती सरकारच्या जाहीरनाम्यामध्ये केलेल्या वाद्याचा असू शकतो असं मला वाटतंय. परंतु मित्रांनो, आता सोयाबीनला सहा हजार रुपये भाव देणार असंही त्यांनी जाहीरनाम्यामध्ये सांगितलेलं आहे. तर मग आता नेमकी सरकार आपल्या सोयाबीनला सहा हजार रुपये शेतकऱ्यांना भाव कसं देणार हे थोडक्यात समजून घेऊया. सोयाबीनचा भाव हा केंद्र सरकारने जी एम एस पी ठरवलेली आहे तर ती आहे चार हजार आठशे ब्याण्णव. म्हणजे सोयाबीन सोयाबीन आपण ज्यावेळेस विकायला नेतो त्यावेळेस आपल्याला एम एस पी वरती जो भाव ठरवलेला आहे सरकारने तर तो भेटतो चार हजार आठशे ब्याण्णव रुपये. मित्रांनो, आता सोयाबीनचा जो भाव आहे तर तो सरकारने ठरवलेला आहे चार हजार आठशे ब्याण्णव एम एस पी वरती. आणि मग आता सरकार म्हणतंय की आम्ही एम एस पी वरती वीस टक्के अनुदान देऊ किंवा आम्ही एम एस पी वरती प्रत्येक पिकाला वीस टक्के अनुदान देणार असं भाजप सरकार म्हणतंय. मग आता हे लक्षात घ्यायचं आहे तुम्ही, जर सरकारचा भाव आहे चार हजार आठशे ब्याण्णव रुपये गुणुले वीस म्हणजे वीस टक्के जे सरकार एम एस पी वरती आपल्याला अनुदान देणार आहे तर त्याचा जर आपण हिशोब केला तर चार हजार आठशे ब्याण्णव गुणुले वीस भागिले शंभर जर केलं तर उत्तर येते नऊशे अठ्याहत्तर.
म्हणजेच मित्रांनो आता नऊशे चार हजार आठशे ब्याण्णव गुणुले वीस भागिले शंभर जर येते नऊशे अठ्ठ्याहत्तर, तर मग नऊशे अठ्ठ्याहत्तरला वीस टक्के अनुदान आपल्याला एम एस पीवरती सरकार देणार आहे. म्हणजे चार हजार आठशे ब्याण्णव गुणुले सॉरी अधिक वीस उत्तर येतं पाच हजार आठशे सत्तर रुपये. म्हणजेच आपण सरकार आपल्याला हे सांगतंय की आम्ही एम एस पीवरती जे अनुदान देतोय ते अनुदान धरून आणि आमचा सोयाबीनचा भाव धरून आम्ही सहा हजार रुपयाच्या आसपास शेतकरी बांधवांना भाव देतोय, म्हणजे पाच हजार आठशे सत्तर रुपये म्हणजे सहा हजारच्या आसपास आहे. असं जर सरकारचं धोरण असेल तर सरकार शेतकरी बांधवांना पूर्णपणे फसवत आहे. आणि मला असं वाटतंय की सरकार जो हा भाव देत आहे किंवा आकडेवारीची आकडेवारीचा जो खेळ खेळत आहे तर यामध्ये सर्वात जास्त नुकसान जर कोणाचं होणार असेल तर ते फक्त शेतकऱ्याचंच होणार आहे आणि यासाठी शेतकरी जबाबदार आहे. म्हणजेच मित्रांनो अजून सरकार स्थापन झालेलं नाही, पर परंतु म्हणजे भाजप सरकारला आपण निवडून दिलेलं आहे आणि भाजप सरकारचं जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट दिलेलं होतं आम्ही सरसकट कर्जमाफी करू, त्यानंतर आम्ही शेतकऱ्यांच्या सोयाबीनला सहा हजार रुपये हमी भाव देऊ, परंतु असं कुठल्याही प्रकारे आपल्याला अजूनही पाहायला मिळत नाही. आणि सरकार जरी विधानसभा निवडणुकीचा निकाल लागलेला असला तरी सुद्धा हे भाजप सरकार किंवा महायुती सरकार सरकार स्थापन करण्यामध्ये एवढा दिरंगाई का करत आहे, एवढा वेळ का घालत आहे? एकीकडे मित्रांनो सरकार अजून स्थापन झालेलं नाही आणि दुसरीकडे शेतकऱ्यांची सोयाबीनचं उत्पन्न शेतकरी बांधवांनी घेतलेलं आहे आणि ते शेतकरी बांधवांना प्रत्येक शेतकरी बांधवांना गरज असते ती म्हणजे पैशाची, कारण प्रत्येक आजकाल पैशाशिवाय कुठलीही गोष्ट होत नाही. शेतीमध्ये दुसरं पीक जरी आपल्याला घ्यायचं असेल तरी सुद्धा शेतकऱ्यांना फक्त आणि फक्त पैसाच लागत असतो. त्यामुळे शेतकरी आपलं सोयाबीनचं जे पीक आहे किंवा सोयाबीनचं जे उत्पन्न आहे ते बाजारामध्ये नेऊन विकत आहे. आणि इकडे तर सरकारने अजून आपलं सरकारही स्थापन केलेलं नाही, म्हणजे सरकारने जो वादा केलेला आहे सहा हजार रुपयांचा तो वादा कुठल्याही प्रकारे निभावला जात नाही किंवा कुठल्याही प्रकारे पूर्ण केला जात नाही आणि यामध्ये नुकसान आहे ते म्हणजे आपल्या शेतकरी बांधवांचं. ते कसं तर मित्रांनो सरकार स्थापन झालेलं नाही, सरकारने जो ज्या पद्धतीने वादा केला होता ते वादा त्यांनी निभावलेला नाही. म्हणजे अद्यापही आपण जर मार्केटमध्ये सोयाबीन विकण्यासाठी गेलो तर आपल्याला चार ते पाच हजाराच्या दरम्यानच भाव भेटतो आणि मग शेतकरी जर आपली सोयाबीन विकत असेल आणि सरकारने सुद्धा आपला वादा पूर्ण केलेला नसेल तर मग यामध्ये नुकसान आहे ते म्हणजे आपल्या शेतकरी बांधवांचं, कारण शेतकरी तर सोयाबीन विकून बसेल, शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारचा नफा मिळणार नाही. आणि हा जो सध्या भाव मार्केटमध्ये आहे त्या भावामध्ये शेतकरी बांधवांचा शेती खर्च सुद्धा निघत नाहीये, ही वस्तुस्थिती आहे. तुम्ही शेतकरी आहात, आम्ही शेतकरी आहोत. मित्रांनो जो सोयाबीन आपण पेरणीपासून तर काढेपर्यंत जे खर्च येतोय तो खर्च सुद्धा या भावामध्ये आपल्या शेतकरी बांधवांना निघत नाही आणि यामध्ये आपल्या शेतकरी बांधवांचा खूप तोटा होत आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांची मनस्थिती सुद्धा ढासळताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि याला जर कुणी जबाबदार असेल तर फक्त आणि फक्त सरकारला दोष देऊन उपयोग होणार नाहीये, तर याला जबाबदार आपला शेतकरी बांधव सुद्धा तितकाच आहे जितकं की सरकार आहे.
सरकार तर आपल्याला आश्वासने देत असतं आणि जाहीरनाम्यामध्ये सुद्धा सरकारने खूप काही आश्वासने दिलेली आहेत, हे मलाही मान्य आहे, तुम्हालाही मान्य आहे, परंतु सरकार ते आश्वासने पूर्ण करतं का? अद्यापही सरकार स्थापन होत नाहीये किंवा सरकार अद्यापही स्थापन झालेलं नाहीये. शेतकरी आपला माल मार्केटमध्ये विकत आहे, मग शेतकऱ्यांना फायदा केव्हा होणार? जेव्हा आपला माल संपेल तेव्हा जर सरकारने आपली आपला वादा पूर्ण केला किंवा तेव्हा जर सरकारने सहा हजार रुपयांचा भाव दिला तर त्या शेतकऱ्याला त्याचा काय उपयोग होणार आहे? कारण कुठला प्रत्येक शेतकरी आपल्या सोयाबीनचं सोयाबीनचं जे उत्पन्न आहे तर ते साठवून ठेवू शकत नाहीये. काहींना साठवण्याची सोय नसते किंवा काहींना पैशाची अडचण असते, कुठल्या ना कुठल्या कारणाने सोयाबीन आपले शेतकरी बांधव हा मार्केटमध्ये विकत असतो आणि जर त्याला जर तो भाव भेटत नसेल तर त्या शेतकऱ्यांनी त्या सोयाबीन पिकवून सुद्धा काही अर्थ नाहीये. आणि यावरती मी अगोदर सुद्धा एक व्हिडिओ बनवलेला आहे. आणि मित्रांनो, यामध्ये फक्त सरकारला दोष देत नाही, म्हणजे मी स्वतः तरी फक्त सरकारला दोष देत नाही, यामध्ये आपला शेतकरी बांधव सुद्धा तितकाच दोषी आहे जितकं की सरकार आहे. मित्रांनो, आता यामध्ये शेतकऱ्यांकडे कुणाचंच लक्ष नाही. जे सरकार स्थापन होणार आहे किंवा जे निवडणूक झालेली आहे यामध्ये कुठल्याही सरकारने कुठल्याही पक्षाने शेतकऱ्यांकडे लक्ष दिलेलं नाही. त्यांनी फक्त फक्त शेतकरी बांधवांची मते वळवण्यासाठी आपलं लक्ष केंद्रित केलेलं आहे किंवा आपली आश्वासने दिलेली आहे, पण कुठल्याही प्रकारचं आश्वासन सरकार अद्यापही पूर्ण करत नाहीये. आणि याला जबाबदार कुणी असेल तर तो शेतकरी आहे. मित्रांनो, यासाठी सुद्धा मी एक व्हिडिओ बनवणार आहे की शेतकरी याच्यासाठी जबाबदार कसा असणार आहे, या पुढचा व्हिडिओ माझा तोच असणार आहे. मित्रांनो, आता आपण निवडणुकीमध्ये सुद्धा मी थोडीशी लिंक देते की विधानसभा निवडणूक जी झालेली आहे त्यामध्ये जे शेतकरी बांधवांसाठी प्रश्न उठवत होते, विरोधी पक्ष असेल किंवा विधानसभेमध्ये जर आपल्या शेतकरी बांधवांचा प्रश्न जर कोणी उठवत असेल तर ते होते बच्चू कडू भाऊ आणि त्यांच्यासोबत अनेकही असे पक नेते होते की जे आपल्या शेतकरी बांधवांसाठी प्रश्न उठवत होते. परंतु आपल्या शेतकरी बांधवांनी काय केलं, आपल्या समाजाने काय केलेलं आहे की त्यांचा दारुण पराभव केलेला आहे. आणि मग आता विधानसभेमध्ये आपल्या शेतकरी बांधवांचे प्रश्न मांडण्यासाठी एकही नेता नसणार आहे. नेते भरपूर आहेत, परंतु आपल्या शेतकरी बांधवांचे प्रश्न मांडणारा एकही नेता विधानसभेमध्ये आपल्याला दिसणार नाहीये. आणि यामध्ये सर्वात जास्त तोटा आहे तो म्हणजे आपल्या शेतकरी बांधवांचा, आणि यासाठी जास्तीत जास्त जबाबदार आहे ते म्हणजे आपले शेतकरी बांधव. कारण आपण शेतकरी बांधवांनीच तर बच्चू कडू भाऊंचा पराभव केलेला आहे, आपणच त्यांना वोट दिलेला नाही, आपलाच आपल्याच माणसाचा आपण पराभव केलेला आहे आणि जो नेता आपल्यासाठी लढत होता त्यालाच आपण पराभव केलेला आहे, त्यालाच आपण विधानसभेपासून दूर ठेवलेला आहे, लांब ठेवलेला आहे. तर मग आता याचा फायदा कोण, याचा जे नुकसान होणार आहे तर ते फक्त आणि फक्त आपल्या शेतकरी बांधवांचंच होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? आवश्यक वाटल्यास आपल्या इतरही शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचवा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.